ब्रेक नंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray यांची भेट घेण्याची शक्यता आहे. कुठल्याही क्षणी भेट होऊ शकते आणि निवडणुकीच्या पूर्वी युतीच्या हालचालींना वेग आलेला आहे. या चर्चेमध्ये शिवसेनेचे प्रतिनिधींना आम्ही बोलावलं होतं. अनंत गीते इथले खासदार आहे आणि त्या ठिकाणी त्यांना उत्तरं द्यायची होती, परंतु ते आलेले नाही, त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी सुद्धा त्यांनी पाठवलेले नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या साडेचार पाच वर्षात या मतदारसंघाचा विकास झाला का, यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. पण किती लोकांना वाटतं या ठिकाणी shivsena आणि भाजपची युती जी आहे ती व्हायला पाहिजे, कारण की हा राजकीय व्हॅलेंटाईन आहे असंही म्हणायला हरकत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहे ते चर्चा करायला गेले उद्धव ठाकरेंशी आणि कुठल्याही क्षणी ही भेट होऊन चर्चा होऊ शकते, युतीचा निर्णय फायनल होऊ शकते. किती लोकांना वाटतं युती व्हायला पाहिजे या ठिकाणी? किती लोकांना वाटतं युती व्हायला नको? नाही. हा सर, तुमच्यापासून.
नाही व्हायला पाहिजे. त्यांचं जे गेले गेले चार ते पाच वर्षामध्ये जे वागणं आहे, युतीचा धर्म एकमेक पाळत नाही.
नक्की सर, तुम्ही काय सांगणार?
नक्कीच भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची भक्कम युती पंचवीस वर्षापासून आहे, हिंदुत्वाच्या आणि राष्ट्रत्वाच्या पायावर उभे आलेली आहे आणि अधिष्ठान पक्क आहे आणि यावेळी नक्कीच युती होईल आणि या भ्रष्टाचारी लोकांना पुन्हा एकदा झोपवतील आणि पुन्हा एकदा पाच वर्षांनी मोदीच पंतप्रधान होतील.
नक्कीच, तुम्हाला काय वाटतं?
हा, नक्कीच मोदी सरकारच येणार यावेळी आणि युती झालीच पाहिजे shivsena, कारण का नेहमी पाठिंबा देत असते shivsena आणि BJP चीच युती झाली पाहिजे.
तुम्ही काय सांगणार?
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची या देशाला युती होणे कालाची गरज आहे, कारण हे आता जे भ्याड हल्ले होतात त्याच्या प्रकारे आणि उत्तर देणारा नरेंद्र मोदीच हे पंतप्रधान असतील.
त्यांच्याच कार्यकाळात सगळ्यात मोठा हल्ला झाला,
त्या हल्ल्याचं आम्ही निषेध करतो.
तुम्ही काय सांगणार इकडे? हा सर,
रोज एक दुसऱ्याला शिव्या घालणं आणि नंतर युती करणार का हे मला सांगा पहिले तर.
हा sir.
We didn't get any job from last four years. Why the B J P has not give any comment on the jobs? I am graduate in our Alibag.
नक्कीच मराठी बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे. आपण पाहुण्यांकडे जाऊ, मोहिते सरांकडे मी जातोय. सर, आतापर्यंत तुमच्या राष्ट्रीय नेत्यांनी सांगितलं होतं, राष्ट्रीय अध्यक्षांनी, की आम्ही संपूर्ण अठ्ठेचाळीस जागा निवडून आणू. शिवसेनाही म्हणत होती की आम्हाला युती करायची नाही. आता काय सुरू आहे?
नाही, खरं तर सगळ्यांचीच आमची भूमिका आहे की युती व्हायला पाहिजे. आदरणीय खासदार अनंतजी गीते यांचा या ठिकाणी असलेला संपर्क आणि असलेलं त्यांचं एकंदर एकंदर एक तर कसं आहे की युती झाली तर त्या ठिकाणी कोण असेल हे माहीत नाही, पण आमची मानसिकता अशी आहे की युती व्हायला पाहिजे आणि एक विचाराची जी सत्ता आहे ती पुन्हा स्थापित झाली पाहिजे.
त्यांना बोलावलं, आम्ही आले नाही, त्यांचे कामं सांगायला बोलावलं होतं. केंद्रात एकमेव मंत्री आहे. नक्कीच मॅडम,
त्यांची युती होईल की नाही मला माहित नाही, पण मागच्या चार पाच वर्ष ते भांडतानाच दिसत आहे. पण मला असं वाटतं की या देशाला खऱ्या अर्थाने एक डेमोक्रेटिक नॉन रिलिजियस अशा पक्षाची की पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल किंवा शेतकरी कामगार पक्षाच्या पूर्वगामी नेत्यांची, राहुलजी गांधींसारख्या नेतृत्वाची खऱ्या अर्थाने गरज आहे, जेणेकरून धर्मांध पक्ष जे मनुस्मृतीला कॉन्स्टिट्यूशन मानणारे पक्ष आहेत यांना नेस्तनाबूत केलं पाहिजे असं मला वाटतं. त्यांनी कोणी कोणाशी युती करायची त्यांचा प्रश्न आहे.
श्रद्धा मॅडम,
मला या ठिकाणी सांगायचं आहे की त्यांची युती म्हणजे तू मारल्यासारखं कर आणि मी रडल्यासारखं करतो अशी परिस्थिती आहे. आणि त्यांना जनतेने एकदा संधी दिली होती, परंतु साडेचार वर्षामध्ये राज्यामध्ये आणि देशामध्ये देखील सत्ता असताना ते राज्यकारभार चालवायला अपयशी ठरलेले आहेत असं या ठिकाणी मला सांगायचं आहे.
सर,
युती फक्त स्वतःच्या फायद्यासाठी करायची, जनतेचा विषय घेत नाहीत आणि त्यामुळे युती त्यांच्या स्व- वैयक्तिक फायद्यासाठी करतायत. आणि युती झाली का आणि नाही झाली का तरी सुद्धा पूर्णपणे आता परिवर्तन होणार आहे आणि परिवर्तनाची लाट महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये येणार आहे.
महेश मोहिते सर, हा नाही, एक तुमच्या तुमच्यासोबत ज्यांची युती होती, युतीतनं अनंत गीते साहेब या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आले, त्यांनी काय कामं केले?
हे सगळे एका युतीतले आहेत ना, इथे कसं
तुम्ही भाजपचे असले तरी युतीचे उमेदवार होते, ते काय कामं केले साडेचार वर्षात?
नाही, एक तर कसं आहे की एक तर खासदार साहेबांनी खासदार साहेबांनी काय काम केलं हे त्यांचे प्रतिनिधी सांगू शकतात.
बेरोजगारीच्या नावानं लोक तरुण ओरडत आहे, हाताला कान नाही ते तरुणांच्या.
भारतीय जनता पार्टीचे भारत मी मी या ठिकाणी आपल्याला मनापासून
युतीचे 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 उमेदवार होते ते, भाजप सेना युतीचे उमेदवार होते.
तुम्ही त्यांचं समर्थन करताय ना.
सांगू इच्छितो की गेले दोन हजार चौदा पासून स्थापित झालेलं भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे युतीतलं, त्या सरकारने जे गेले अनेक वर्ष आपण बघत होतो की भारतीय जनता म्हणजे पूर्वीच्या सरकारकडून लोकांची अपेक्षा होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला जो आहे त्याचं संवर्धन झालं पाहिजे. या सरकारने सहाशे वीस कोटी रुपये सहाशे वीस कोटी रुपये हे
मोहितेजी, एक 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 मोहितेजी तुमच्याकडे एक प्रश्न आहे.
विषयांतर होतोय, विषयांतर होतोय,
शिवसेनेनं नवीन ऑफर ठेवला अशी चर्चा आहे की पंतप्रधान तुमचा, मुख्यमंत्री आमचा, मान्य आहे का तुम्हाला?
नाही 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 मला मला मी मी तुम्ही प्रश्न विचारला त्याचंच उत्तर देतो की सरकारने या ठिकाणी काय केलं. सहाशे वीस कोटी रुपये जे आहेत ते रायगड किल्ल्याच्या संवर्धनासाठी दिले, जो रायगडकरांच्या अस्मितेचा विषय आहे. या ठिकाणी दिल्ली मुंबई कॉरिडॉर असेल त्या ठिकाणी तीनशे वीस कोटी रुपये.
नक्कीच मॅडम, हा नक्कीच.
तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये राज्यामध्ये मला मला विकासावर तुम्ही विचारलं, विकासावर मी बोलणार, विकासावर आपण विचारलं, विकासावर विषयांतर मुळीच होत नाही.
एक इथल्या विकास इथल्या विकास कामावर इथल्या विकास कामावर चर्चा करूया. एक एक मला एक मला सर मोहिते सर मोहिते सर मी तुमच्या तुमच्याकडे परत येतो. एक छोटासा ब्रेक घ्यावा लागताय मला मोहिते सर, मी एका ब्रेक नंतर हा हा
आपण आपल्याला मी सांगतो की राज्यामध्ये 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 एकमेव जिल्हा रायगड जिल्हा असा आहे की ज्या ठिकाणी दोनशे त्रेचाळीस कोटी रुपयाचा पर्यटन आराखडा मंजूर झालेला आहे, त्याची कामं कार्यान्वित होत आहेत. हा विकासाचा मुद्दा आम्ही आपल्या समोर सगळ्यांसमोर ठेवतो.
नक्कीच एक छोटासा एक छोटासा ब्रेक घेतोय.
तुम्ही विकासावर विचारा, आम्ही सांगतो आपल्याला. आणि युतीचा
ब्रेक नंतर पुन्हा रायगडच्या विकासाबाबत चर्चा करणार आहोत. भाताचं कोठार आहे, इथल्या धान उत्पादक शेतकऱ्यांची काय अवस्था याबाबत सुद्धा चर्चा करूया एक छोट्याशा ब्रेक नंतर. तुम्ही पाहत राहा TV nine Marathi.
Break नंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात काय हे जाणून घेण्यासाठी टीव्ही नाईन मराठीची लाल किल्ला एक्सप्रेस रायगडमध्ये आलेली आहे आणि अलिबागची सगळी जनता या ठिकाणी आहे. तर आपण चर्चा करतोय रायगड loksabha मतदारसंघातल्या मतदारांच्या मनात नेमकं काय आहे. सगळ्यात मोठा प्रश्न दोन हजार एकोणीसची निवडणूक आलेली आहे आणि या निवडणुकीत या सगळ्या लोकांचं म्हणजे लोकशाहीमध्ये लोकांचा सहभाग महत्वाचा असतो आणि त्यांचं मत महत्वाचं आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत कोण वाटतं, राहुल गांधी की नरेंद्र मोदी? कोणाला वाटतं राहुल गांधी चांगलं नेतृत्व करेल आगामी निवडणुकीत? कोणाला वाटतं नरेंद्र मोदी चांगलं नेतृत्व करेल? राहुल गांधी का?
कारण नरेंद्र मोदींना आपण तुम्ही पाच वर्षामध्ये पाहिलं असाल की नुसत्या थापा मारण्याशिवाय त्यांनी काहीच केलेलं नाही. हजार कोटी पाचशे कोटीच्या पलीकडे ते बोललेच नाहीत आणि हे नुसतं दाखवण्यापुरतं झालं की डेव्हलपमेंट जी व्हायला पाहिजे होती ती कधी आजपर्यंत दिसली नाही. तर त्यासाठी आता नरेंद्र मोदी हे कोणालाच नको आहेत, तर राजीव गांधी हा एक पर्याय, आपला राहुल गांधी एक पर्याय आहेत. तर
सर्वप्रथमतः दोन हजार चौदा साली ज्यावेळेस भाजप शिवसेनेचं सरकार सत्तामध्ये आला, त्यांनी जी घोषणा केली होती पंधरा लाख रुपये त्यांच्या खात्यात येतील किंवा दोन कोटी रोजगार तरुणांना भेटतील आणि जे काळाधन येईल, हे सर्व मला त्यांना हे प्रश्न विचारायचा आहे. पहिले हे दोन हजार चौदा साली जे प्रश्न तुम्ही जे वादे केलेले होते,
आश्वासनं का पूर्ण केले विचारूया आपण.
त्यांनी आश्वासन एकही पूर्ण केलं नाही, फक्त त्यांनी आश्वासनाचे गाजरं दाखवलेले आहेत.
नक्कीच. हा सर, तुम्ही काय सांगा?
राहुल गांधी जुमलेबाज सरकार, ज्यांनी जुमले दिले आणि एकही पूर्तता केली नाही, असं सरकार आम्हाला नको आहे. आम्हाला यंग ब्लड पाहिजे.
नक्कीच. हा
सर, गेला तीस वर्ष रायगडचा खासदार अनंत गीते साहेब आहेत. तीस वर्षात अशीच लोकांना हुलबाजी केलेली आहे, म्हणून अनंत गीतेच्या प्रतिनिधी सुद्धा येऊ शकत नाहीत. ह्याच्यात पुढची राजकारण तुम्ही ओळखा.
साहेब, दोघांशिवाय सुद्धा देशामध्ये अनेक चांगले राजकारणी आहेत. अरविंद केजरीवाल हे त्यांच्यापैकीच एक नाव आहे. आज दिल्ली मॉडेलचा अभ्यास करा आणि मग समजेल राहुल गांधी पण नकोत आणि दुसरे कोणी पण नकोत.
सर तुम्ही
धर्मनिरपेक्ष सरकार यावं आणि राजू राहुल गांधी पंतप्रधान व्हावे.
नक्कीच. हा सर, तुम्ही सांगा काय?
सर, मोदी साहेबांनी शेवटच्या माणसापर्यंत सत्ता पोहोचवण्याचा जोरदार प्रयत्न केला. मी स्वतः संजय गांधी कमिटीचा सदस्य आहे. या अलिबाग तालुक्यामध्ये फक्त पंधराशे सद सभासद होते संजय गांधीचे. आता दर महिन्याला मिटिंग होऊन आम्ही पन्नास साठ शेवटच्या माणसापर्यंत सत्ता पोहोचवतो.
इकडे नरेंद्र मोदी फॉलोअर्स कुठे आहे? हात वर केले तुम्ही नरेंद्र मोदी हवाय म्हणून. हा
हा सर, नरेंद्र मोदीच हवे आहेत, कारण का नरेंद्र मोदी जेव्हापासून पंतप्रधान झाले देशाच्या अनेक सुरक्ष सुरक्षा व्यवस्थेची सगळ्यांचे डिफेन्स बोला, अजून प्रत्येक गोष्टीमध्ये सुधारणा झाली आहे, प्रत्येक विषयांमध्ये सुधारणा झाली आहे, देशाचा विकास होतोय, रस्ते रस्ते.
हा, तू काय सांग?
साहेब, साडेचार वर्षाचे मोदींचे गेले आहेत, ही सत्तर वर्षाची congress ने केलेली कचरा काढण्यामध्येच गेले आहेत.
नक्की सर, मराठी बोला.
हा, राहुल गांधीच पाहिजेत, कारण आजचे तरुण कुठल्याही जॉबला नाहीच आहे आणि फक्त एकच राहुल गांधी बोलते का आम्हा लोकांना तरुणांना जॉब देईल, कोणीही बोलत नाही जॉब बद्दल.
राहुल गांधी का पाहिजे? लोकांना अजून बेरोजगारी, कारण ह्यांची पंधरा वर्ष, मागचे पंधरा वर्ष ह्यांचं सरकार होतं, ह्यांनी रोजगार किती निर्माण केला? मोदींनी भरपूर रोजगार निर्माण केला.
या पुढचं सरकार परत मोदी सरकार हवं, कारण की जी अ, कामं करण्याची पद्धत आहे, स्किल आणि स्पीड या पद्धतीने मागच्या सरकारपेक्षा कामं चाललेली आहेत.
चांगलं, हा नक्कीच. सर,
मुळामध्ये घराणेशाही नसलेलं एकमेव नरेंद्र मोदी आहेत, त्यामुळे घराणेशाही बंद करायची असेल तर मोदी हवेत.
हा सर, इकडे पाटील साहेब तुम्ही काय सांगणार?
मला म्हणायचं आहे की राहुल गांधीच पंतप्रधान पाहिजे, कारण जी बेरोजगारी वाढलेली आहे आणि बेरोजगारीवर उत्तर असेल तर तरुण तरफदार असा पंतप्रधान असणं गरजेचं आहे आणि तरुण तरफदार हे राहुल गांधी आहेत आणि त्यांचे विचार आता एकदम मजबूतीने आलेले आहेत.
नक्कीच नक्कीच. मोहिते सर, दोन कोटी वर्षाच्या रोजगाराचं आश्वासन या या ठिकाणी चर्चेत आलं, पंधरा लाखांचं आश्वासन आलं, काय झालं? ते म्हणतात गाजर दाखवतात फक्त.
खरं तर ज्यांचा अभ्यास नाही ते अशा पद्धतीचं वक्तव्य करतात. या ठिकाणी ज्या वेळेस रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला तर रोजगार निर्मिती तर झाली, स्किल इंडिया आहे, स्टार्टअप इंडिया आहे, मेक इन इंडिया आहे, या माध्यमातून रोजगार निर्मिती शंभर टक्के झालीच, परंतु जे रो जे स्वतःच्या पायावरती उभे राहण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांच्यासाठी मुद्रा योजनेच्या माध्यमातून देखील या ठिकाणी वेगवेगळ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण वेगवेगळ्या संधी संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे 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 हे जे म्हणतायत, नाही नाही आकडेवारी आपण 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 आकडेवारी
बोलू मी जर आकडेवारी काढली तर प्रॉब्लेम होईल. आकडेवारी
एक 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 मिनिट
आपण
मोहिते साहेबांनी
मोहितेजी,
आकडेवारीवरती
काढली तर
मोहितेजी,
बोलू.
प्रॉब्लेम.
हा
आपण रायगड जिल्ह्याचा विचार केला,
नाही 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 रायगड
हा
रायगड जिल्ह्यामध्ये मुद्रा योजनेचा लाभ जो आहे त्याचे लाभार्थी
जिल्ह्यात काही नाही. अभ्यास नाही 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 नाही
नाही नाही ऐका ना, congress काँग्रेसचे काँग्रेसचे मॅडम,
लाभार्थी एक लाख सत्याऐंशी हजार एक लाख
अभ्यासच नाही.
congress
सत्याऐंशी हजार लाभार्थी एक लाख सत्याऐंशी हजार लाभार्थी जे आहेत ते मुद्रा योजनेचे रायगड जिल्ह्यामध्ये आहेत.
एक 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 सेकंद एक सेकंद एक एक सेकंद एक सेकंद एक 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 सेकंद.
कागदावरती नाही, कागदावरती नाही. आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जा, आपण तिथली माहिती घ्या.
याच्या याच्यापूर्वी सर, मोहिते सर एक मिनिट, मोहिते सर, मी चित्रलेखा मॅडम आणि प्रमोद सरांना विचारतोय.
या कार्यक्रमाला येण्यापूर्वी या कार्यक्रमाला येण्यापूर्वी जर माहिती घेऊन आला असता तर अतिशय चांगल्या पद्धतीने स्पष्टीकरण देता आलं असतं.
मॅडम, सर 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 चित्र नाही, एक एक प्रश्न आहे, भाजपच्या काळात रोजगार निर्मिती झाली ना असं म्हणतायत, ते खरंही असेल, तुमच्या काळातही झालेली नाही.
रोजगाराची निर्मिती
congress आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं केंद्रात आणि राज्यातही, तुमच्या काळातही झाली नाही.
त्यावेळी त्यावेळी
झाले झाले
हा, बेरोजगारी
बेरोजगारी होती,
नाही, एवढी नव्हती
तेव्हापासूनची आहे.
शेतकऱ्यांच्या
हा
बेरोजगारी, आता बेरोजगारी जास्त आलेली आहे.
आत्महत्या होत्या, त्यावेळी अनएम्प्लॉयमेंट होती, त्यावेळी कुठलेही मोठे रोजगार येत नव्हते, ही सगळी वस्तुस्थिती आहे.
नोटा नोटाबंदीमुळे सव्वा कोटी तरुण बेरोजगार झालेत.
त्यावेळी त्यावेळी तर बाहेरचे रोजगार सुद्धा या ठिकाणी स्थापित होण्यास बंदी होती.
नोटाबंदीमुळे नोटाबंदीमुळे सव्वा कोटी लोक बेरोजगार झालेत आणि आश्वासन दिली नव्हती.
तुम्ही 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 विचार जर केला, तुम्ही तुम्ही सांगता
हा Shraddha madam, Shraddha madam, Shraddha madam,
आहे की
हा
आरबीआयचा रिपोर्ट आहे की आरबीआयचा रिपोर्ट आहे फास्ट ग्रोविंग कंट्री जर कुठली असेल, फास्ट ग्रोविंग कंट्री तर ती
दोन कोटी रोजगारांना नाही नाही चुकीचं आहे,
श्रद्धा मॅडम,
भारतीय भारत आहे
चुकीचं आहे,
श्रद्धा मॅडम,
आताची. आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे तो रिपोर्ट जो आहे मी तुम्हाला सांगतो, मी
चुकीचं आहे. नाही नाही नाही.
एक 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 बोलूया, एक एक बोलूया, आपल्याला आपल्याला शांततेत चर्चा करायची आहे.
सांगतो बघा, मी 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 हे पुराव्यानिशी सांगू शकतो. मी तुम्हाला सांगतो, ऐका माझं माझं ऐका
एक मिनिट एक मिनिट श्रद्धा मॅडम,
पूर्णपणे खोटं सांगतात, पूर्णपणे
माझं ऐका.
सर घोषा सर, श्रद्धा, एक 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 सेकंद, एक
खोटं सांगतात.
रायगड जिल्ह्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये जे एकमेकांचं तोंड बघत नव्हते असे राष्ट्रवादी congress पक्ष, शेका पक्ष
शांततेत राहा, आपण चर्चा करूया, आपण चर्चा करूया. श्रद्धा मॅडम, रोजगार रोजगाराबद्दल रोजगाराबद्दल
ते सोडून द्यावं, आम्ही बघून घेऊ, आम्ही ते बघायचं तोंड बघा, नंतर आम्ही बघू.
आणि congress पक्ष तिघेही एकत्र आले आहेत. आणि तिघे एकत्र आल्यामुळं आता या ठिकाणी काय
हा
परंतु या भाजप सरकारने आणि शिवसेना
माहिती आहे, नाही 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 एक तर एक एक तर कसं आहे, नाही नाही एक रोजगार निर्मिती झाली की नाही, रोजगार निर्मिती झाली नसेल यांनी सांगावं.
हा
मुद्रा योजनेतनं एक लाख सत्याऐंशी हजार लाभार्थी
नाही, मी हे या या प्रश्नाचं उत्तर ही
नाही
एक
जनता देणार, या
नाही मोहिते साहेब,
लाख सत्याऐंशी हजार लाभार्थी जे झाले ते
प्रश्नाचं उत्तर. प्रमोद सर तुम्ही
नोटाबंदीमुळे सव्वा कोटी लोक
कशासाठी झाले?
बसा, तुम्ही बसा.
एक लाख सत्याऐंशी हजार लाभार्थी मुद्रा योजनेचे, नरेंद्र मोदीजींचे लाभार्थी जे आहेत मुद्रा योजनेचे एक लाख सत्याऐंशी हजार रायगडमधल्या लाभार्थ्यांनी कर्ज घेऊन त्या ठिकाणी रोजगार निर्मितीने स्वतःच्या पायावर उभे राहिले, स्वतःच्या पायावर उभे केले.
हा मॅडम तुम्ही बोला. हा Mohite sir, Mohite sir, Mohite sir,
नरेंद्र मोदीजींनी स्वतःच्या पायावरती उभे केले, स्वतःच्या पायावर उभे केले.
एक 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 मिनिट, एक मिनिट.
ज्यांना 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 स्वतःचं काही करायचंच नाही, ज्यांना स्वतःचं काही करायचंच नाही ते अशा प्रकारचे उत्तर या ठिकाणी देतात.
आपण आपण हा मॅडम, मॅडम, मॅडम बोला तुम्ही, तुमचं बोला. हा सर तुम्ही सरळ बसा, सरळ बसा, कॅमेराकडे बघा. हा हा मॅडम तुम्ही
मला या ठिकाणी सांगायचं आहे की मोदी सरकारने जो नोटबंदीचा निर्णय घेतला त्या नोटबंदीनंतर लाखो जे युवक आहेत किंवा जे नोकरीदार होते ते बेरोजगार झालेले आहेत. अनेकांना त्यांचा लाईन मध्ये उभा राहून प्राण गमवावा लागला.
नाही, खोटं आहे. काय वस्तुस्थितीच नाही,
आणि ऐका,
त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या
वस्तुस्थितीच नाही.
आता हे बोलत असतील, आता हे
सर.
नाही, मी बोलत असताना
लोकशाही आहे, आपण त्यांना बोलू द्या. विरोध
वस्तुस्थिती आहे, आता हे बोलत असतील,
मी बोलत असताना मी
लोकशाहीमध्ये
वस्तुस्थिती आहे,
कमळीशी बोलेन, मी
लोकशाहीमध्ये विरोधकांचं
आता हे बोलत असतील,
कमळीशी बोलेन.
मत ऐकून घ्यायला
माझ्याकडे
वस्तुस्थिती आहे,
पाहिजे,
आहे. मी सांगतो, कम्युनिस्ट
आता हे बोलत असतील,
विरोधकांना महत्व आहे.
पक्षाची विचारधारा असलेल्या हिंदू नाही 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 ऐका ना, ज्याच्यात ताकद
सुशिक्षित रोजगारांना पकोडे तळा म्हणून सांगणारे सगळे आहेत.
हा तरुण, हा तरुण काय म्हणतो विचारा.
आहे आज एक आज एक
हा
पंतप्रधानांची स्टेटमेंट आहे, ग्रॅज्युएट लोकांनी पकोडे तळायचे, ही कामं आम्ही करायची, पकोडे तळायची.
नाही नाही ज्यांचे ज्यांची ताकद आहे, ज्यांची मानसिकता आहे, ज्यांची मानसिकता आहे ते त्यांचा रोजगारावरती स्वतःच्या पायावरती उभे राहू शकतात.
एक एक हा
पण ज्यांना फुकटचं खायची सवय पडलेली आहे, ज्यांना फुकटची खायची सवय पडली गेल्या पंधरा वर्षामध्ये गेल्या पंधरा वर्षामध्ये फुकटचं खायची सवय लागली आणि फुकटची खायची सवय लागल्यामुळे स्वतःच्या पायावर उभं राहायचं नाही, स्वतःचा उद्योग रोजगार उपलब्ध करायचा नाही, उभं करायचा
चित्रलेखा मॅडम भाजपचे. नाही नाही एक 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 सेकंद, एक सेकंद, एक सेकंद, एक सेकंद. तुम्ही तीन एक एक सेकंद, एक सेकंद, एक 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 शांत शांत.
हे बघा, ॲरोगन्स
नाही, फक्त आपण
या ठिकाणी सांगायचं आहे,
ॲरोगन्स हा सगळ्यात
तुम्ही तुम्ही विरोधी विरोधी ऐका ना, विरोधी पक्षाचे तीन पाहुणे आहे,
नाही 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 नाही
लक्षात ठेवा,
सत्ता पक्षाचे एकटे.
लक्ष
एक मिनिट, आपण मुद्देसूद चर्चा करूया.
ॲरोगन्स हा ॲरोगन्स हा भारतीय जनता पार्टीचा डीएनए झालेला आहे.
हा मॅडम,
उद्धट बोलणं, ॲरोगंटली बोलणं.
नाही आपण रोजगारावर बोलू,
भारतीय जनता
आज आज ज्या
वैयक्तिक नाही
पार्टी भारतीय जनता पार्टी राजकीय
पद्धतीने आज ज्या पद्धतीने प्रवक्ते बोलले, आज ज्या
मॅडम.
सभ्यता,
हात हात हात
पद्धतीने प्रवक्ते
भारतीय
माझ्याकडे माझ्याकडे पाहून बोला
बोलले
भारतीय राजकीय
मॅडम.
की तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहा, आमची जबाबदारी नाही, यातनच त्यांचा ॲरोगन्स दिसतो.
भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी राजकीय सभ्यता पाळणारा हा एकमेव पक्ष आहे.
नाही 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 नाही, हा राजकीय पक्षाचा बेरोजगारी बेरोजगारी हा रा-
राष्ट्रहित जपणारा राष्ट्रहित जपणारा एकमेव पक्ष असेल तर तो भारतीय जनता पार्टी आहे.
हा
आदरणीय नरेंद्र मोदीजींनी हा विचार तळागाळापर्यंत रुजवण्याचं काम गेले साडेचार वर्षामध्ये केलेलं आहे.
मोहिते पाटील, मोहितेजी, मोहितेजी
बेरोजगारी बेरोजगारी ही देशाची जबाबदारी आहे.
आता आता जे घोषणा देतात रॉबर्ट वाड्रा रॉबर्ट वाड्रा जे सत्तेमध्ये रॉबर्ट वाड्रा, सोनिया गांधी, राहुल गांधी या सगळ्यांवरती आरोप आहेत, सगळ्यांच्या विरुद्ध सगळ्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहेत.
युवकांना उभं करणं ही देशाची जबाबदारी आहे. हे असं कसं म्हणू शकतात आपोआप उभे राहा स्वतःच्या पायावर? अमित शहाचं काय आहे? अमित शहाचं काय आहे?
कोण चोर आहे?
अमित जय शहावर काय आहे? अमित जय शाह, अमित जय शहा, अमित
सगळ्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल आहेत, सगळ्यांची चौकशी चालू आहे, सगळ्यांची
मॅडम मॅडम madam
जय शहा,
चौकशी आहे.
Chitralekha
नाही
तुमचं तुमचा
madam,
नाही अहो
तुमचा
Chitralekha madam
Amitji शाह, अमित
खासदार म्हणजे तुमचा आमदार म्हणजे
कॅमेराकडे, माझ्याकडे पाहून बोला.
शाह, अमित शाह सोराबुद्दीन
महिलेला उचलून न्या, तुमचा आमदार राम कदम म्हणतो एका महिलेला उचलून न्या, हा कोणता न्याय आहे?
अहो ऐका ऐका, अमित शहा जी आहेत, सोराबुद्दीन केसमध्ये अमित शहाना कोर्टाने क्लीन चिट दिलेली आहे, क्लीन चिट दिलेली आहे.
नाही नाही, तुमचा आमदार अमित शहा की अमित शहा चोर आहे. दुसरी गोष्ट, तुमचा आमदार म्हणतो एका महिलेला उचलून घेऊन जा, चोर कोणाकडे जास्ती आहेत?
आणि आता आता कसं आहे, काहीच मुद्दे राहिले नाहीत, काहीच मुद्दे राहिले नाहीत, मग काय बोलायचं? काही काहीच मुद्दे राहिले नाहीत, काय बोलायचं? हे विकासावर बोलू शकत नाही, हे रोजगारावर बोलू शकत नाही, हे करप्शन वरती बोलू शकत नाही, हे कशावरती शिवाय बोलू शकत नाही.
एक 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 मिनिट
मग बोलायचं नसेल तर मग हे गोंधळ घालायचा.
घोषालकर सर, इकडे इकडे काही हा हा सर सर पाहुणे एक मिनिट एक मिनिट आपण ऐकून घेऊया. जनतेची मतं महत्वाची आहे, मतदान करणार आहे तुम्हाला सगळ्या पक्षांना. हे
मोदींनी राफेल बाबतीत आतापर्यंत कुठलं एक्सप्लेनेशन का दिलं नाही?
अरे बाप, राफेलच्या बाबतीत
राफेलचा साडेपाचशे कोटीचा एक विमान सोळाशे कोटीला घेतलंय, याच्यावर कधी एक शब्द सुद्धा बोलत नाहीत, असं का?
आपण काय म्हणतो ऐका, माझ्याकडे उत्तर मागा,
गेल्या साडेचार वर्षात सर्वात जास्त बेरोजगारी झालेली आहे गेल्या साडेचार वर्षात.
माझ्याकडे उत्तर मागा ना, मी सांगतो ना.
हा मोदीजी बोला बोला बोला, उत्तर द्या उत्तर द्या उत्तर द्या.
राफेलच्या बाबतीत राफेलच्या बाबतीत ज्यांनी उपस्थित केले होते मुद्दे, फ्रान्सला विचारलं राफेलचं काय झालं, त्याच्यामध्ये काही निष्पन्न झालं नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलं, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की राफेलमध्ये कुठलाही घोटाळा नाही. काल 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 आपल्या विधिमंडळामध्ये कॅगचा रिपोर्ट फाईल झाला, काही निष्पन्न झालं नाही. आणि असं असं भ्रष्टाचार मुक्त असलेलं शासन ज्यावेळेस तुम्हाला दिलं जातं त्यावेळेस त्यावेळेस अशा पद्धतीचे वल्गना होते, दुसरं काहीच नाही. राफेल काय राफेल
सीबीआयचे अधिकारी असतील, सगळ्यां जजेस असतील, सगळ्यांवरती दबाव दिला जातो, सगळीकडे दबाव आहे. सीबीआयचे अधिकारी असतील, सगळ्यांवरती दबाव आहे. कोर्ट यंत्रणांवरती सुद्धा दबाव देणारा
एक एक मिनिट, आपण चर्चा करतोय आपण चर्चा करतोय शांततेत चर्चा करूया.
सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टचा निर्णय आल्यानंतर अजून काय?
आणि पाहुण्यांना विनंती आहे सर, आपण विरोधी पक्षाचा सन्मान केला पाहिजे, लोकशाहीचा आधारस्तंभ आहे ते पण आपण त्यांचा ऐकून घेऊया ना, आपण ऐकून घेऊया त्यांचं, तुम्ही ऐकून तर घ्या सर.
नक्की नक्की मी ऐका, मी शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के लोकशाहीचा सन्मान करणार, शंभर टक्के लोकशाहीचा सन्मान करणार.
हा सर एक मिनिट, एक मिनिट, तिन्ही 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 ऐका ना.
आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या विरुद्ध, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरुद्ध चुकीचं ऐकून सुद्धा घेणार नाही, हे सुद्धा सांगतो.
हा एक एक मिनिट मॅडम, तुम्ही तुम्ही विरोधी पक्षाचे तीन लोक आहे, सत्ता पक्षाचे फक्त एक नेते आहे, तुम्ही तुटून पडू नका, मुद्देसूद चर्चा करूया आपण, मुद्देसूद चर्चा करूया, मुद्देसूद चर्चा करूया.
काय जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे. हा, मुद्देसूद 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 बोला, मुद्देसूद बोल, मुद्देसूद मुद्द्यांवरती बोला.
इथल्या अलिबाग आणि रायगडचा विकास खरंच झाला का? कारण की केंद्रीय
मी सांगतो मी सांगतो मी सांगतो मी सांगतो तुम्ही
नाही झाला, नाही झाला. खासदार दिसले तर पाहिजे विकास व्हायला,
खासदार दिसत नाही म्हणता तुमचे.
ऐकून घ्या.
खासदार दिसले तर पाहिजे विकास व्हायला.
मी सांगतो
खासदार
मी सांगतो रायगड
मानसिकताच नाही खासदारांची.
काम काय कळणार काय?
रायगडला लाभलेली रायगडला रायगडला लाभलेली निसर्ग संपत्ती जी आहे.
खासदार विचारायला येत नाही, त्यांना कामं काय ती कळणार काय हो?
एक एक छोटासा ब्रेक घेऊया, ब्रेक नंतर पुन्हा चर्चा करूया.
खासदार
तुम्ही पाहत राहा tv nine marathi. नंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात काय हे जाणून घेण्यासाठी रायगडच्या या मतदारांकडे आपण आलेलो आहे. tv nine मराठीची लालकिल्ला एक्सप्रेस आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्रात शिवसेनेचं सगळ्यात मोठं प्रतिनिधित्व या मतदारसंघातून येतात. गेल्या साडेचार पावणे पाच वर्षात इथला विकास झाला, या इथल्या खासदारांनी अनंत गीते साहेबांनी विकास केला असं किती लोकांना वाटतंय? हात वर करा.
दोन लोकांना वाटतंय. किती लोकांना वाटतं विकास झाला नाही? हा सर तुमच्याकडे येतो. हा बोला, हात हात खाली करा. हा
सर, इथे खासदार कधी लोक लोकदरबार घेत नाहीत, कधी येतात ते कोणाला काही कळत नाही. अनेक चांगल्या योजना ज्या केंद्र सरकारच्या आहेत, पंतप्रधान आवास योजना, क्रीडांगण सुधार वगैरे, या लोकांपर्यंत कळलेल्या नाहीयेत. गेली पाच वर्ष पळस्पा इंदापूर रस्ता आहे तसाच आहे, लोकांचे हाल चालूच आहेत, अपघात चालूच आहेत.
नक्कीच. हा सर तुम्ही सांगा.
मला ॲडव्होकेट मोहिते साहेबांना प्रश्न विचारायचा आहे असं की मोदी साहेबांनी जी बुलेट ट्रेन चालू केली त्याचा जनतेला, भारतीय भारतातल्या जनतेला किती फायदा झाला याचा तुम्ही सांगा आम्हाला.
नक्कीच विकास झाला असं कोणतरी म्हटलं इकडे, कोणीतरी विकास झाला असं म्हटलं.
नक्कीच खासदार गीते साहेबांनी त्यांचा संपूर्ण खासदार निधी उपयोगात आणलेला आहे आणि अवजड खात्याचे मंत्री असताना मोदी सरकारचे राज्य आणि केंद्राच्या अनेक योजना त्यांनी आणलेल्या आहेत. निश्चितच पुन्हा तेच निवडून येतील.
नक्कीच तुम्ही सांगा.
मी अलिबाग तालुका अध्यक्ष सुनील सप्रे. मागच्या आम्ही दोन हजार चौदामध्ये त्यांची कॅम्पिंग केली होती, पण मी गीते साहेबांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो, कारण आमची दलित वस्तीमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं कामं केली नाही, आमचा जाहीर निषेध आहे.
सर तुम्ही सांगा. हा माईक नाही घेऊ, सांगा तिथे.
सर, मी विजय गरत, रायगड जिल्हा रिक्षा संघटना अध्यक्ष. या रायगडमध्ये कुठल्याच पक्षाचे नेते उमेदवार कॅपेबल नाहीत.
आणखी आणखी इकडे कोणी? सर तुमच्याकडे आलो मी. हा तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे येतो. हा सांगा.
मी गजानन पाटील, विभागीय चिटणीस, शेतकरी कामगार पक्ष. या रायगड जिल्ह्यामध्ये आमदार जयंत पाटील आणि आमदार पंडितशेठ पाटील यांच्या प्रयत्नाने आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं झालेली आहेत. त्यामुळे आमदार जयंत पाटील बोलतील तोच उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आहे.
नक्कीच. हा सर.
इथले स्थायिक आमदार दोन आहेत, ठीक आहे. त्यांनी किती मुरुड तालुक्याचा विकास केला त्यांनी जाऊन बघावा. आपण बाईकवरती जावा, एस टी म्हणून बघा किती खड्डे आहेत, किती पाण्याची पाण्याची व्यवस्था आहे, पाणी पोचतो का बघा तुम्ही तिकडे.
मॅडम आहे चित्रलेखा मॅडम, काय सांगणार?
शेतकरी कामगार पक्ष तळागाळापर्यंत, प्रत्येक घरात आणि प्रत्येक चुलीपर्यंत जाणारा पक्ष आहे. आणि ते बोलले ते ते बोलले ते खरं आहे की खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार पक्ष आणि जिल्हा परिषदच्या
विकासाचं विकासाचं बोला,
नाही नाही, ते ते तुमचे कार्यकर्ते आहे, यांनी प्रश्न
माध्यमातून
विकासाचं
उपस्थित केला.
नाही नाही
घराघरात चुली चुलीपर्यंत नाही, विकासाचं बोला,
हा यांचा. हा
नाही नाही चिक्कार विकास कामं झालेली आहेत, पण निधी अभावी कधी कधी हे होतं.
विकासाचं बोला.
पण शेतकरी कामगार पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून जितकी निधी उपलब्ध होईल ती तळागाळापर्यंत पोहोचवलेली आहेत, संस्था पोहोचवलेल्या आहेत. राहिला प्रश्न खासदारांचा, तर खासदार इनव्हिजिबल आहेत, त्यांना विकास कामं माहितीच नाहीत कोणती करायची. आले तर विकास कामं कळतील ना. आणि जोग साहेब म्हटले ते खरं आहे की सेंटरच्या निधी आणि याच्या निधी BJP सेंटरमध्ये, स्टेटमध्ये BJP आहे, ती निधी आमच्यापर्यंत कधी येऊच शकत नाही.
साहेब, माझा एक प्रश्न आहे
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून जर शंभर कामं आम्ही करू शकत होतो तर ती दोनशे केलेले आहेत आणि याचा मला अभिमान आहे.
प्रमोद सर, प्रमोद सर.
साहेब, माझा ॲडव्होकेट मोहितेंना सवाल आहे की तुम्ही मोदींचं सांगू नका, खासदारांनी काय केलं सांगा.
हा हा
रायगड जिल्ह्यामध्ये खासदारांनी काय केलं आणि स्वतः खासदार संसदेमध्ये सांगतात की काहीच विकास झालाच नाही,
काय काय समस्या सुटल्या नाही ते सांगा तुम्ही.
किती प्रश्न विचारले, किती प्रश्न विचारले संसदेत रायगड जिल्ह्याचे?
कुठला प्रकल्प आला. आज खासदार अवजड उद्योग म्हणतात, एक उद्योग तरी आला का काय इथं रायगडमध्ये?
एक मोठा प्रकल्प आला का?
एक एक मोठा प्रकल्प तरी आला का? आणि दुसरी गोष्ट, हे खासदार सांगतात संसदेमध्ये की मोदींमुळे मी काय करू शकलो नाही.
आणि आरसीएफ सारखा, एक मिनिट, नाही नाही, एक महत्वाचा मुद्दा, एक महत्वाचा मुद्दा,
हे खासदार संसदेमध्ये सांगतात की मोदींमुळे मी प्रकल्प आणू शकलो नाही, म्हणजे पूर्णपणे खासदार अपयशी आहेत आणि आम्हाला आता तटकरे साहेबांसारखा खासदार हवा आहे.
नाही नाही, एक महत्वाचा मुद्दा मी बोलते की आरसीएफ सारखा एक मोठा प्रकल्प, कारण की ते अवजड मंत्री होते म्हणून आरसीएफ सारखा एक मोठा प्रकल्प आपल्याकडे आहे.
हा उत्तर मोहिते सरांकडे हे उत्तर घेऊ सर.
आणि आणि लोकल लोक नाही नाही लोकल स्थानिक माणसाला तिथे आज रोजगार नाहीये आणि बेरोजगारी एक मोठा प्रश्न आहे रायगड जिल्ह्याचा.
मोहिते मॅडम, चित्रलेखा मॅडम, आपण उत्तर घेऊया ना, सत्ता पक्षाचे प्रतिनिधी आहे ते. सर मोहिते सर बोला. हा मोहिते सर बोला. हा
खासदारांनी काय केलं मला त्याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही.
अधिकार नाही, तुम्ही युतीचे युतीचे खासदार होते, तुम्ही प्रतिनिधी आहे भाजपचे.
मी मी युतीतलं सांगतो ना, युतीतलं सांगतो, युतीतलं सांगणार, युतीतलं शंभर टक्के सांगणार.
हा हा हा
दोन हजार चौदाला आदरणीय नरेंद्र मोदीजींनी चौदावा वित्त आयोग आणला.
हा हा
आतापर्यंत कधी असं झालं नव्हतं की ग्रामीण विकासाचा थेटपणाचा निधी हा ग्रामपंचायतीमध्ये जातो, कधी झालं नव्हतं. पूर्वी असं होतं, तेरा वित्त आयोग असा होता, तेरा वित्त आयोग असा होता की तेरा वित्त आयोगाने जिल्हा परिषदेकडे पैसे जायचे, जिल्हा परिषद ठरवायची कुणाला निधी द्यायचा, माझ्या माझ्या पक्षाची ग्रामपंचायती तिथं निधी जायचा.
नाही नाही, हे रॉंग आहे, मी सांगते.
नरेंद्र मोदीजींनी ठरवलं, नरेंद्र मोदीजींनी ठरवलं प्रत्येक माणसाला, प्रत्येक माणसागणिक चारशे ऐंशी रुपये ग्रामपंचायत थेटपणे पोचायला लागले, ग्रामपंचायती थेटपणे पोचायला लागले.
माझा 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 वेळ वेळ माझा वेळ जो आहे तो संपलेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्राच्या मनात काय हे जाणून घेतलं, रायगडच्या मतदारांच्या मनात काय हे आपण जाणून घेतलं. आज जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केला अत्यंत निषेधार्थ आहे, सगळ्यांनी निषेधही व्यक्त केला. नमस्कार.